जेपीसीची उद्या बैठक होती. एनडीएमधील तुम्हा सगळ्या सदस्यांची आज बैठक, त्याच्या आदल्या दिवशी बैठक होती. शिवसेनेची नेमकी काय भूमिका असणार?
वक्फ बोर्डासंदर्भात जी जेपीसी नेमलेली आहे, त्या बिलाच्या तरतुदी आणि त्याच्यामध्ये जी काही सुधारणा विधेयक आलेलं आहे आणि त्या संदर्भात शिवसेनेची भूमिका ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी भूमिका वक्फ बोर्डासंदर्भात घेतली होती तीच भूमिका आमची आहे. आम्ही त्या भूमिकेसंदर्भ बरोबर आहोत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली. आता काही लोकांनी ती भूमिका विसरलेली आहे, मतांकरता लाचार झालेले आहेत. त्यामुळे स्वर्गामध्ये बाळासाहेब जर हे पाहत असतील तर खरोखरच त्यांना वाईट वाटेल की माझा फक्त रक्ताने वारसा सांगतायत, त्यांची भूमिका पाहून खरं तर त्यांना कीव येईल.
सर, वक्फ बोर्डावरती असा एक मेसेज विरोधकांकडून दिला जातोय की मोदी सरकार आणि तुमचं जे एनडीएचं सरकार आहे ते बॅकफूटवर गेलंय, कारण तुम्ही तो विषय संयुक्त संसदीय समितीकडे पाठवला, तुम्ही पास नाही केला, पास करायचा होता. आणि uddhav thackeray म्हणाले की मी अदानीला देऊ देणार नाही वक्फच्या जमिनी.
उद्धव ठाकरेंना केवळ टीका करणं एवढंच जमतंय. अदानी हा विषय वक्फ बोर्ड अदानीला देऊन देणार नाही वगैरे असं त्यांनी पवार साहेबांना सांगावं. आणि वक्फ बोर्ड आणि या अदानी येण्याचा काय संबंध आहे? एवढाच विरोध अदानीला आहे तर त्यांच्या मित्राला पण विरोध करा ना. या विरोध कशासाठी आहे? एकीकडे विरोध करायचा आणि मग उद्योजकांना विरोध करायचा आणि नंतर दुसऱ्या दाराने लोकांना भेटायचं. हे जे काही उद्योग चालले ते पहिले त्यांनी थांबवावे.
काल उद्धव ठाकरेंनी
सुप्रिया सुळे काल त्यांनी एक वक्तव्य दिलं.